हिवाळा सुरू झाला की त्वचेचे अनेक आजार सुरू होत असतात, त्वचेच्या अनेक समस्या सुरू होत असतात, जसे की ओठ फुटणे, ओठांना भेगा पडणे, टाचांना भेगा पडणे, त्यानंतर त्वचा काळी पडणे, हातपाय उलणे यासारख्या समस्या सुरू होतात. त्यानंतर केस गळती, त्यानंतर सर्दी खोकला असे अनेकविध छोटे मोठे तक्रारी आरोग्याच्या या सुरू होत असतात. तर हिवाळ्यामध्ये आपल्या केसांची काळजी कशी घ्यायची, आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायची, त्यानंतर आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची यासाठी हा व्हिडिओ आजचा खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी वर्षा घेऊन आली नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. आपल्या हेअर केअर, आपले स्किन केअर आणि आपल्या आरोग्याशी संबंधित अनेक सर्व अशा महत्त्वाच्या टिप्स आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघा, सर्वात प्रथम त्वचेची काळजी कशी घ्यायची त्याच्या मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. तर पहिली टिप आहे ती म्हणजे स्टे हायड्रेटिंग. बघा, हिवाळ्यामध्ये स्किन आधीच ड्राय झालेली असते, हातपाय उललेले असतात, भेगा पडलेल्या असतात त्वचेला आणि सर्वात आधी जर थंडीचा कुणी सामना करत असेल तर ती आपली स्किन सामना करत असते. तर बाहेरच्या वातावरणाचा सर्वात जास्त परिणाम आपल्या स्किनवरती होत असतो. त्यामुळे आपण हिवाळ्यात तहान कमी लागते, त्यामुळे पाणी कमी पिण्याकडे कल असतो. तर पाणी जास्त प्यायचं आहे. दिवसाची सुरुवात देखील आपण गरम पाण्याने, कोमट पाण्याने करायची. ॲटलिस्ट कपभर तरी कोमट पाणी आपण दिवसाच्या सकाळी जर पिलं तर आपण हायड्रेट राहतो आणि दिवसभर देखील आपल्याला तहान नसताना देखील आपल्याला पाणी प्यायचं आहे. त्यामुळे आपण हायड्रेट राहतो आणि आपली जी स्किन आहे त्यामध्ये देखील मॉइश्चर हे टिकून राहतं. आणि तसेच हे आतलं आपण प्यायचं झालं, परंतु बाहेरून देखील स्किनला लावण्यासाठी आपण आंघोळ झाल्यानंतर लगेचच बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर एखाद्या चांगल्या कंपनीचं आपण आपल्या त्वचेवरती, आपल्या हातपायांवरती लावलं पाहिजे. बघा, आंघोळीला देखील आपण फार गरम पाण्याने आंघोळ करता कामा नये. थंडी वाजते म्हणून बरेच जण खूप कडक असं गरम पाणी घेतात आणि त्याच्यामुळे स्किनचं जे मॉइश्चर आहे ते पूर्ण निघून जातं आणि स्किन पूर्ण ड्राय पडते. त्यामुळे आंघोळीला थोडंसं कोमट पाणीच आपण घ्यायचं आहे आणि आंघोळ झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर लगेचच आपण मॉइश्चरायझर किंवा एखादं बॉडी लोशन आपल्या स्किनवरती अप्लाय करायचं आहे. तर असं केल्याने तुमच्या त्वचेतील मॉइश्चर टिकून राहतं आणि स्किन ड्राय होत नाही. त्यानंतर जे आहे की बऱ्याच जणांच्या पायांना, टाचांना भेगा पडतात थंडीमध्ये, तर त्यांनी रात्री झोपताना दुधाची क्रीम जी साय असते त्यामध्ये लिंबाचा रस टाकून ते मिश्रण जर तुम्ही त्या टाचांच्या भेगांमध्ये भरलं आणि सॉक्स घालून झोपलात तर रात्रभर ते मिश्रण त्या टाचांमध्ये व्यवस्थित मुरतं आणि सकाळी तुमच्या टाचा एकदम सॉफ्ट होतात. किंवा एखादं क्रॅक क्रीम जरी तुम्ही लावलं तरी चालेल.
बाहेर जाताना स्वेटर, शाल, स्कार्फ, टोपी हे सर्व तुम्ही कॅरी केलं पाहिजे, कारण त्यामुळे तुमच्या डायरेक्ट तुमच्या त्वचेशी बाहेरच्या वातावरणाचा संपर्क येणार नाही आणि तुमची स्किन ही तुकतुकीत आणि छान सॉफ्ट राहील. थंडीत बरेचदा ओठ हे काळे पडत असतात बऱ्याच जणांचे आणि काहींचे ओठ उलून आणि त्याच्यात अक्षरशः भेगा पण पडत असतात. तर थंडीमध्ये रात्री झोपताना तुम्ही साजूक तूप असेल तर साजूक तूप लावून जरी झोपलात किंवा मध जरी लावलं तरी पण ओठ तुमचे हे अतिशय सॉफ्ट होणार आहेत. बाहेरच्या ज्या महागड्या क्रीम्स वगैरे आणून लावण्यापेक्षा आपण घरगुती उपाय जर केले तर त्याचं कुठला म्हणजे त्यामध्ये केमिकल नसतं, कुठला साईड इफेक्ट होत नाही आणि आपल्या खर्चातही बचत होते. आपल्या परंपरेपासून जे चालत आलेलं आहे, आपल्या आजी आई जे काही आपल्याला थंडीच्या दिवसात बघा गावाकडे साय वगैरे आपल्या चेहऱ्यावरती हातपायांवरती लावायचे आपण लहान असताना, तर तेच आज पण आपण केलं तरी आपल्या शरीरासाठी आपल्या आरोग्यासाठी हे चांगलंच असणार आहे, आपल्या त्वचेसाठी. त्यामुळे हे तुम्ही करून बघा. बघा, हिवाळ्यामध्ये केस तुटणे, केस गळणे, केसांमध्ये डॅन्ड्रफ होणे अशा अनेकविध समस्या निर्माण होत असतात. बघा, निसर्गाने प्रत्येक गोष्टीवरती सोल्युशन काढलेलं आहे, परंतु आपण त्याच्याकडे उघड्या डोळ्यांनी बघतच नाही आणि आपण फक्त जाहिरातींचा आपल्यावरती इतका भडीमार झालेला असतो. मग आपण केस गळायला लागले किंवा केसांशी संबंधित समस्या निर्माण झाल्या की तेल बदल, शॅम्पू बदल, ह्या कंपनीचा नको मग त्या कंपनीचा, आणि मग आपले पैसे वाया जातात आणि आपल्याला केस गळतीवरती काही परिणाम तर होतच नाही. तर त्यासाठी आपण आयुर्वेदात सांगितलेलं अत्यंत महत्त्वाचं असं केसांसाठी वरदान असलेलं एक म्हणजे आहे ते म्हणजे आवळा. आवळा हा अतिशय गुणकारी आहे तुमच्या स्किनसाठी, तुमच्या केसांसाठी, तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या पचनशक्तीसाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी. तर हिवाळ्यात आवळे हे भरपूर प्रमाणात येत असतात आणि स्वस्तही मिळत असतात. तर आवळ्याचं दररोज एक आवळा तुम्ही सेवन केलं पाहिजे. Use at least one almond in every day in your meal. बघा, तुमच्या डेली रुटीनमध्ये एक तरी आवळ्याचा तुम्ही समावेश करा. आवळा कुठल्याही रूपात तुम्ही आवळा कँडी असो, आवळ्याचं लोणचं असो, आवळा सुपारी असो किंवा आवळ्याचं सिरप आवडत असेल तर ते आवळा ज्यूस बनवा. कुठल्याही रूपात तुम्ही एक आवळा दिवसभरात खाल्ला पाहिजे. त्यामुळे आवळ्याने काय होत आहे, तुमचं आतून पोषण होत आहे शरीराचं, तुमची स्किन पण ग्लो करते, तुमचे हेअरशी संबंधित जे काही प्रॉब्लेम असतील तर ते सुद्धा तुमचे हेअर अतिशय शायनी ब्लॅक, नॅचरली ब्लॅक करण्याचं काम हे आवळा करत असतो. त्यामुळे तुम्ही आवळ्याचा समावेश आवर्जून हिवाळ्यात करा. तुमच्या केसांशी संबंधित सर्व तक्रारी या दूर होतील. आणि आतून तर तुम्ही आवळा घेतच आहात, परंतु केसांसाठी बाहेरून सुद्धा तुम्ही आवळ्याचं अप्लाय करू शकता. तर कसं, तर आपल्या खोबरेल तेलामध्ये खोबरेल तेल थोडं कोमट करून त्यामध्ये आवळा किसून जर किंवा आवळ्याचं थोडंसं ज्यूस काढून जर तुम्ही त्यात टाकलं आणि ते जर केसांना तुम्ही रात्री झोपताना लावलं तर त्याने देखील तुमचे केस गळती, डॅन्ड्रफ या सर्व समस्या या दूर होणार आहेत. त्यामुळे आवळ्याचा उपयोग तुम्ही अवश्य करा.
आता वळूया तिसऱ्या समस्येकडे. हिवाळ्यामध्ये लहानांपासून मोठ्यांना सर्वांना सर्दी, खोकला असे अनेक म्हणजे छोटे मोठे आजार हे होत असतात. हिवाळ्यामध्ये बाहेर धुळीचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर असतं, व्हायरल इन्फेक्शन देखील होतात. तर आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवणं हे आपलं महत्त्वाचं काम या हिवाळ्यामध्ये. बघा, हिवाळा हा ऋतू तिन्ही ऋतूंपैकी सर्वोत्तम असा ऋतू मानला जातो. आयुर्वेदात देखील या ऋतूला अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला वजन कमी करायचं असेल, वजन वाढवायचं असेल तरीसुद्धा हिवाळा हा ऋतू अतिशय तुमच्यासाठी लाभदायक आहे. हिवाळ्यामध्ये भूक जास्त लागते, पचनशक्ती स्ट्रॉंग झालेली असते, त्यामुळे साहजिकच ज्यांना कुणाला वजन वाढवायचं असेल तर त्यांना देखील हा ऋतू लाभदायक आहे. आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे तर त्यांच्यासाठी देखील बघा, पावसाळ्यात बाहेर खूप चिखल झालेला असतो, पाऊस पडत असतो, त्यामुळे बाहेर वर्कआउटसाठी जाता येत नाही किंवा फिरायला जाता येत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये देखील ऊन असतं, गरम होतं, घाम येतो, अशक्तपणा जाणवतो, त्यामुळे हेवी वर्कआउट किंवा चालायला जाणं पण शक्य होत नाही. तर हिवाळा हा ऋतू अतिशय म्हणजे लाभदायक आहे. तुम्हाला वजन कमी देखील यामध्ये करता येईल आणि एक्सरसाइज तुम्हाला करण्यासाठी अतिशय चांगला असा ऋतू आहे. त्यामुळे हिवाळ्यात तुम्ही सकाळी उठल्यानंतर किमान 15 ते 20 मिनटं थोडंसं एक्सरसाइज जर केली तर निश्चितच तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढेल, तुमची पचनशक्ती सुधारेल. त्यामुळे हिवाळ्यामध्ये तुम्ही तुमची पचनशक्ती स्ट्रॉंग करण्याचं काम करायचं. छोटे मोठे आजार झाले ना आपल्याला, सर्दी किंवा खोकला, लगेच आपण ताबडतोब दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी डॉक्टरांकडे जात असतो आणि गोळ्या घेतो आणि ती सर्दी किंवा तो खोकला आहे तो आतल्या आत दाबून टाकतो. म्हणजे आपली जी रोगप्रतिकारशक्ती काम करत असते तिला पण आपण दाबून टाकतो. तर असं न करता थोडंसं सर्दी खोकला झाला आहे तर आपल्या शरीराला, आपल्या रोगप्रतिकारशक्तीला त्याच्याशी लढू द्या. त्याला आपण लढू देत नाही, आपण लगेच ताबडतोब डॉक्टरांकडे जातो. तर 2-3 दिवस थोडीशी वाट बघा. आपल्या शरीरामध्ये जे नॅचरली इम्युनिटी तयार होत असते ना, तर तिला थोडा वेळ द्या आणि जर बरं नाही वाटलं 5-6 दिवसानंतरही तर मग डॉक्टरांकडे जा. तोपर्यंत आपल्या शरीराला रोगप्रतिकारशक्ती तयार करू द्या आणि त्याच्याशी रोगांशी सामना करू द्या. वळूया हिवाळ्यातील आहाराकडे. बघा, हिवाळ्यामध्ये भूक लागते, थंडी जास्त वाजत असते, त्यामुळे बरेच जण चहा आणि कॉफीचा मारा सतत करत असतात. चहा पिण्याचं प्रमाण हे वाढतं आणि मग चहा, कॉफी यामध्ये कॅफेन असतं आणि त्यामुळे आपल्या जे शरीरावरती जास्त कॅफेनचं प्रमाण जर झालं तर आपल्या मेंदूवरती परिणाम होतो आणि अनेक असे अपाय आपल्याला होत असतात. त्यामुळे चहा आणि कॉफीचं प्रमाण हे मर्यादित ठेवायचं आहे. त्याऐवजी तुम्ही ताज्या भाज्यांचं सूप देखील पिऊ शकता, डाळी असतात तर त्या देखील तुम्ही आहारामध्ये त्यांचा समावेश करू शकता. आणि या दिवसात तुमची पचनशक्ती ही चांगली झालेली असल्यामुळे तुम्ही मोड आलेली कडधान्ये, उसळी यांचा आहारामध्ये समावेश करू शकता. त्यानंतर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणावरती ओले वाटाणे, त्यानंतर गाजर, मुळा यांसारखे भाजीपाला हा भरपूर प्रमाणात येत असतो आणि त्यामुळे यांचा तुम्ही आहारात अवश्य समावेश करा. या दिवसात येणारी फळं जी आहेत म्हणजे संत्री, मोसंबी, लिंबू मोठ्या प्रमाणावर येत असतात, त्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, तर यांचा तुम्ही आहारामध्ये समावेश करा. व्हिटॅमिन सीने तुमचं स्किन आणि तुमचे हेअर यांच्याशी संबंधित सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होतील, तुमची रोगप्रतिकारशक्ती देखील वाढेल. त्यामुळे व्हिटॅमिन सीचा आहारामध्ये अतिशय महत्त्वाचा असा वाटा आहे आणि तो तुम्ही रोज व्हिटॅमिन सी युक्त फळ आहारामध्ये हे ठेवलंच पाहिजे. आहारामध्ये साजूक तुपाचा वापर करा, ज्याने आपल्या शरीरामध्ये स्निग्ध पदार्थ घेतल्याने आपल्या शरीरातले जे मॉइश्चर आहे ते पण टिकून राहतं आणि आपल्या शरीराला पौष्टिक जे घटक असतात ते पण मिळत असतात. हिवाळ्यामध्ये कोणत्या गोष्टी करायच्या ते मी तुम्हाला सांगते. आता कोणत्या गोष्टी करायच्या नाही ते मी तुम्हाला सांगते. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे थंड पेय पदार्थ अजिबात घ्यायचे नाहीत. हिवाळ्यामध्ये कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम, त्यानंतर अनेक जे असं फ्रीजमध्ये ठेवून आपण थंड केलेल्या वस्तू त्या अजिबात आपण घ्यायच्या नाही. फ्रीजमधलं पाणी देखील आपण प्यायचं नाही आहे, कारण बाहेरच आधी थंडी असते आणि आपण थंड पदार्थ घेतल्याने आपल्याला टॉन्सिलचे, सर्दी, खोकला यांसारखे आजार देखील होऊ शकतात. त्यामुळे थंड पदार्थ पूर्णतः टाळायचे. ताजं आणि गरम अन्न आपण सेवन करायचं, शिळं अन्न घ्यायचं नाही. त्यानंतर तिसरं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे चहा, कॉफी यांचा अतिरेक करायचा नाही आहे. आपल्याला हिवाळ्यामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे, रोगप्रतिकार शक्ती आपल्याला वाढवायची आहे. आला हिवाळा, आरोग्य सांभाळा. तर या होत्या स्किन केअर, हेअर केअर आणि हेल्थ केअर संबंधित महत्त्वाच्या टिप. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. भेटू पुन्हा.